व्हायरल व्हिडिओ, ए भाई जरा संभाल के, वेटरची ही अनोखी कला पाहून व्हाल अवाक, व्हिडिओ होतोय व्हायरल. त्या त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. <clears throat> तुम्ही जेव्हा हॉटेलमध्ये जेवण करायला जाता तेव्हा वेटर जेवण कसा वाढतो याकडे आपले बारकाईने लक्ष असते. अनेकदा वेटरने नीट जेवण सर्व केले नाही तर आपण नाराजसुद्धा होतो. तर कधी वेटरने उत्तमपणे जेवण केले तर आपण त्याला खुश होऊन आनंदाने टिप्ससुद्धा देतो. असाच एक सध्या सोशल मीडियावरती मजेशीर व्हिडिओ व्हायरल होतो आहे आणि सध्या असाच एक वेटर एका ट्रेमध्ये असंख्य प्लेट ठेवून जाताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क होऊन जाल. या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की वेटर अन्नाने भरलेले असंख्य प्लेट एका ट्रेमध्ये घेऊन जाताना दिसत आहे. हा ट्रे एकाच्या हातात पकडला असून त्यावर असंख्य प्लेट ही ठेवताना दिसत आहे. व्हिडिओ पाहून तुम्ही अवाक होऊन काही लोकांना वाटत आहे की हा त्याच्या हातातून ट्रे पडेल, पण तो शेवटपर्यंत ट्रे व्यवस्थित नेताना दिसत आहे.